Aai kuthe kay karte या मालिकेतील अनिरुद्ध हे पात्र घराघरात पोहोचवणारे अभिनेते म्हणजे milind gawali. मालिकेत त्यांची नकारात्मक भूमिका असली तरीही प्रेक्षकांकडून त्यांच्या भूमिकेला चांगलीच पसंती मिळत आहे. सोशल मीडियावरही ते बऱ्यापैकी सक्रिय असतात. त्यांच्या खाजगी आयुष्यातील काही घटना, किस्से व अनुभव ते सोशल मीडियाद्वारे नेहमीच शेअर करतात. अशातच आता त्यांनी शेअर केलेल्या एका पोस्टमुळे ते पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. काल 22 जानेवारी रोजी अयोध्या येथील पार पडलेल्या प्रभू श्रीराम यांच्या प्राणप्रतिष्ठेचा भव्य सोहळा थाटात पार पडला. त्यानिमित्त अभिनेते milind gawali यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर केला आहे. या व्हिडिओखाली त्यांनी कॅप्शन देत लिहिलं आहे की, कालचा दिवस फार मंगलमय होता. काल रामलल्ला अयोध्येत विराजमान झाले. काल 12 वाजून 20 मिनिटांच्या मुहूर्तावर अयोध्येतील राम मंदिरात रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा पूर्ण झाली. कालच्या दिवशी अयोध्येमध्ये आपण पण असायलाच हवं होतं असं मला पण वाटत होतं, पण नंतर विचार केला की मला आमंत्रण दिलं नाही, कारण माझ्या घरीच राम आहे. वडिलांचं नावच श्रीराम आहे. पण अयोध्येत आणि देशात हा उत्सव चालू असताना मी रामासारखं आपण आपलं कर्तव्य करत राहायचं असं ठरवलं. मी माझं काम म्हणजेच सध्या aai kuthe kay karte या मालिकेचं शूटिंग करत होतो. सकाळी सेटवर पोहोचल्यानंतर नमस्कार, गुड मॉर्निंगच्या ऐवजी जय श्रीराम असं म्हणत सगळे एकमेकांचं स्वागत करत होते, असं कॅप्शन त्यांनी दिलं आहे. मिलिंद यांनी शेअर केलेला हा व्हिडिओ सध्या सगळ्यांचं लक्ष वेधून घेत आहे.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.